बदलापूर शहरात रासायनिक प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांना राज्य सरकारने दणका दिला आहे. आतापर्यंत 24 प्रदूषणकारी कंपन्यांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत दिली आहे. कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबतचा तारांकित प्रश्न विचारला होता. बदलापूरच्या खरवई परिसरात रासायनिक MIDC असून या MIDCतील रासायनिक कंपन्या अनेकदा रासायनिक वायू हवेत उत्सर्जित करत असतात. हा रासायनिक वायू वातावरणात पसरत असल्यामुळे बदलापूरकरांना नेहमीच त्रास सहन करावा लागत होता. या कंपन्यांवर कारवाईची मागणी करणारा तारांकित प्रश्न आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी विचारला होता. त्याला उत्तर देताना आतापर्यंत बदलापूर MIDCतील एकूण 24 कंपन्यांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. यापैकी 5 कंपन्यांवर उत्पादन बंद करण्याची कारवाई करण्यात आली असून 5 कंपन्यांना अंतरिम आदेश, 5 कंपन्यांना प्रस्तावित आदेश आणि 9 कंपन्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. याशिवाय रिलायबल गॅल्व्हनायझर अँड फास्टनर या कंपनीने हवेत ॲसिडिक वायू उत्सर्जित केल्यामुळे बदलापूरकरांना झालेला मोठा त्रास लक्षात घेत या कंपनीला नियमांची पूर्तता करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र ते न केल्याचे उत्पादन बंद करण्याचे आदेश या कंपनीला देण्यात आल्याची माहिती पंकजा मुंडे यांनी दिली आहे.
बदलापूर आणि अंबरनाथ नगरपालिका हद्दीतील ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांमधून बऱ्याच दिवसापासून रासायनिक धूर सोडल्याची माहिती सगळीकडे येत होती. त्यामुळे अनेक नागरिक त्रस्त होते. अनेकांना दमा असेल, खोकला असेल, विविध प्रकारचे आजार असतील, असे आजार बदलापूरमध्ये अनेकांना जडल्याचे समजलं आहे. खास करून लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध नागरिक असतील यांना खूप याचा त्रास झालेला आहे. त्याचबरोबर बरीच लोकं दगावल्याचंसुद्धा मला माहिती पडलं आहे. एवढंच नाही तर बदलापूरमध्ये मध्यंतरी 1-2 कंपन्यांना आगसुद्धा लागली होती, स्फोट पुढचा झाला होता. तर या सगळ्या गोष्टीचा परिणाम इथल्या नागरिकांवर होत आहे आणि कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना होतो आहे. हे लक्षात घेऊनच मी आता चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यावर प्रश्न उपस्थित केला की ह्या ज्या काही कंपन्या आहेत त्यांच्यावर तात्कालिक कारवाई केली पाहिजे आणि त्यांना शहराच्या बाहेर आपण काढलं गेलं पाहिजे. त्या संदर्भात त्यांनी सांगितले की आम्ही सगळी चौकशी करू आणि तात्काळ त्या कंपनीवर कारवाई करू.
Bureau report, AB Fast News, Badlapur.